शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. पाचवी ते बारावी प्रवेश सुरू. पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.
कुडणूर येथे गुढीपाडवा व श्री जय हनुमान देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. कुस्ती मैदानासही मोठा प्रतिसाद. कुडनूर तालुका जत येथे मंगळवार दिनांक नऊ रोजी गुढीपाडवा व श्री जय हनुमान देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी मंदिर परिसरात भाविक भक्तांनी देवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यात्रेमध्ये खेळणीवाले, पाळणेवाले, मिठाईवाले, भेळवाले, आईस्क्रीमवाले, रसवाले व छोट्या मोठ्या व्यापारी वर्गाची मोठी रेलचेल दिसून येत होती. याच दिवशीच दुपारी तीन वाजता यात्रेनिमित्तानेच कुस्त्यांचं मैदान पार पडलं. यामध्ये अनेक लहान मोठ्या चटकदार अशा कुस्त्या पार पडल्या. प्रारंभी उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते मैदानाचे विधिवत पूजन करून कुस्तीस सुरुवात झाली. सदर मैदानास सांगली, कोल्हापूर, सोलापूर परिसरातील मल्ल दाखल झाले होते. वस्तादांनी भेटी देऊन मैदानात चांगलीच रंगत वाढली होती. यावेळी कुस्त्यांसाठी महिला कुस्तीगिरांनी हजेरी लावली. या निकाली जंगी कुस्त्यांचं सूत्रसंचालन आपल्या पहाडी आवाजात कुस्ती निवेदक पैलवान कृष्णाजी शेंडगे सर व पैलवान संजय रुपनर सर यांनी मैदानात चांगली रंगत वाढवली. यामध्ये शंभर पासून पाचशे, एक हजार, दोन हजार, अकरा हजार, पंचवीस हजार पर्यंतचे बक्षिसे, चांदीचे गदा अशी बक्षिसांची उधळण करण्यात आली. या कुस्त्यांना पंच म्हणून पैलवान संतोष पांढरे, पैलवान बापू कांबळे, पैलवान बनू पांढरे, पैलवान लालासू पाटील, पैलवान रामगोंडा पाटील, पैलवान बाळू डुबुले, पैलवान गणपती शिंदे, पैलवान उमाकांत पाटील, पैलवान भाऊसाहेब पाटील, पैलवान रामचंद्र वगरे, पैलवान बाळू माने यांच्या उपस्थितीत पार पडल्या. यावेळी अशोकराव पाटील, बाबूराव शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने कुस्ती शौकीन उपस्थित होते. या यात्रेचं यात्रा कमिटीच्या वतीने चोख व्यवस्था व नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. S K news Marathi, Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.
दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात ॲथलेटिक्स, मैदानी खेळ, कुस्ती, karate, boxing, kick boxing, wushu, kudo, squash, yoga यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र. शालेय व पाच टक्के आरक्षणातील एकवीर खेळ संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. अल्पावधीतच शालेय व पाच टक्के आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू.
जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू, शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू, चौदा वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार दहावी बारावीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, नव्याण्णव बावीस बहात्तर सदुसष्ट पन्नास, ब्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो झिरो त्र्याण्णव. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.